नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेतर्फे विविध जॉब आता निघत आहेत. खास करून वैद्यकीय विभागाकरता याची संख्या जास्त आहे. मागच्या महिन्यामध्ये आपण कमीत कमी 6 ते 7 वेगवेगळे जॉब आपल्या चॅनलवरती आपण प्रकाशित केलेले होते आणि पुन्हा एकदा आपण आज जे पद बघणार आहोत त्याची शैक्षणिक पात्रता हे 12वी पास असणारे उमेदवार या पदाला अप्लाय करू शकतात आणि अर्ज दाखल करण्याची तारीख ही 10/9/2025 आहे. मित्रांनो, सर्व काही डिटेल्स माहिती आपण पाहणार आहोत, मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कुणी अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. बघा, कंत्राटी निम्न वैद्यकीय कार्यकर्ता हे जे पोस्ट आहे त्याच्या 10 वॅकन्सी आहेत आणि या पदाकरता सॅलरी जी असणार आहे ती सॅलरी 18,000 रुपये प्रति महिना सॅलरी आहे. तर कंत्राटी निम्न वैद्यकीय कार्यकर्ता या पदाला कोणती शैक्षणिक पात्रता असेल हे सुद्धा आपण लगेच पाहूया. तर याच्यामध्ये बघा, 12वी पास असावा, त्याचप्रमाणे उमेदवाराकडे कुष्ठरोग तंत्रज्ञ म्हणून महाराष्ट्र मान्य संस्थेचे प्रशिक्षण प्रमाणपत्र असावे असं त्यांनी सांगितलेलं आहे. हे जर प्रमाणपत्र असावं. याशिवाय वयाची मर्यादा बघा, किमान 18 वर्ष ते कमाल 38 वर्ष वयाची मर्यादा यांनी दिलेली आहे. वयाची मर्यादेमध्ये एज लिमिटमध्ये बघा, not more than 38 years. आणि ॲप्लिकेशन फी, ज्यांना कोणाला या पदाला अप्लाय करायचं आहे त्याकरता ॲप्लिकेशन फी बघा 790 रुपये प्लस 18% GST असे 933 रुपये तुम्हाला याला पदाला अप्लाय करायचं असेल तर फी आहे. अर्ज करण्याची पद्धत ही ऑफलाईन आहे आणि अर्ज सादर करण्याचा पत्ता जो आहे तो वैद्यकीय अधीक्षक अक्षर्थ महानगरपालिका कुष्ठरोग रुग्णालय यांचे प्रशासकीय कार्यालय, मेजर परमेश्वरन मार्ग, वडाळ, पश्चिम मुंबई 400031 हा अर्ज सादर करण्याचा पत्ता आहे. अर्जाचा नमुना जो आपल्या मूळ PDF आहे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेली आहे, तिथून आपण ते डाउनलोड करू शकता. पूर्ण जाहिरात तिथून आपण ती वाचू शकता. अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख जी आहे ती 10/9/2025 आहे. कालच अर्ज दाखल करायला सुरुवात झालेली आहे आणि ज्या मूळ संकेतस्थळावरून ही जाहिरात प्रसिद्ध आहे ते आहे portal.mcgm.gov.in, Mumbai महानगरपालिकेची वेबसाईट आहे. तिथून आपण ही मूळ जाहिरात सुद्धा डाउनलोड करू शकता. या व्यतिरिक्त आपल्याला काही शंका असल्यास कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा. आजच्या जाहिरातीला आज आपण इथंच पूर्णविराम देतोय. उद्या भेटू पुन्हा एकदा नवीन जाहिरातीसह. तोपर्यंत सबस्क्राईब आणि मॅक्झिमम शेअर करा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.